वांजोळे येथे भागवत सप्ताहमध्ये राधाकृष्णाचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. वांजोळे येथे सालाबादप्रमाणे यंदाही भागवत सप्ताहमध्ये कृष्णा रूपात सिंधू कोळी व राधाच्या रूपात अनुष्का सावळे यांचा रीतिरिवाजानुसार लग्न सोहळा संपन्न झाला आहे. भजनी मंडळाच्या सहकार्यांनी या पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याच बाशिंग लग्न देवाच लागत या अभंगवाणीवर महिला मंडळांनी पावल्या खेळत व टाळ मृदुंगाच्या गजरात विवाह सोहळ्याचा आनंद व्यक्त केला. या प्रसंगी अतुल महाराज भागवत प्रवक्ते बेटावदकर यांनी मंत्राद्वारे हा साजरा करण्यात आला आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.
मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो गुरुं विनायकमहं चिन्तामणि केवरं लेण्याद्रि गिरिजात्मकासुरवरं विघ्नेहरं ओजरं ग्रामो रांजन संस्कृती गणपती.